नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी वृक्ष लागवड गरजेची. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख. बंडगरवाडी पाटी ते बंडगरवाडी चीकमहूद येथे वृक्षारोपण संपन्न. पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी बंडगरवाडी गावाने व अण्णासाहेब पाटील यांनी जो पाचशे झाडे लावण्याचा उपक्रम केला तो कौतुकास्पद असून ज्याप्रमाणे झाडे लावता त्याप्रमाणे त्यांची काळजी घ्या. तसेच आबासाहेब यांची जयंती व पुण्यतिथीचं औचित्य साधून आपण प्रत्येक गावातील वय वर्ष साठ मधील महिला व पुरुषांसाठी मोफत एन्जिओग्राफी व अँजिओप्लास्टिक सर्जरीसाठी सर्व खर्च आपण करणार व यासाठी पत्रकारांनी सहकार्य करावे व यामध्ये आपण पक्षभेद व जातीभेद राहणार नाही, असे मत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी बंडगरवाडी पाटी ते बंडगरवाडी गाव येथे वृक्षारोपण सोहळ्यात मत व्यक्त केले. आज प्रत्येकास ऑक्सिजन गरजेचं असून यासाठी वृक्ष लागवड करा व वृक्षतोड बंद करा, असे मत वनक्षेत्रपाल तुकाराम जाधवर यांनी याप्रसंगी मत व्यक्त केले. आमदारकीच्या निवडणुकीत बंडगरवाडी चिकमहूद येथे डॉक्टर बाबासाहेब यांना चारशे ऐंशी मते पडली व त्याप्रमाणे आम्ही पाचशे झाडे लावण्याचा संकल्प केला असून दोन वर्ष प्रत्येकी वीस रोपे एका कुटुंबाने योग्य जोपासल्यास यामध्ये विजेत्यास प्रत्येकी प्रथम बक्षीस पन्नास हजार, द्वितीय पंचवीस हजार तर तृतीय दहा हजार दिले जाईल. माननीय अण्णासाहेब पाटील. सदर प्रसंगी जिल्हा परिषद गटनेते बाळासाहेब पाटील, खिलारवाडी सरपंच संजय घोडसे, सरपंच निवृत्ती बंडगर, प्रसिद्धी प्रमुख चंद्रकांत सरतापे, अनिल बंडगर, बाबासो वाघमोडे, अण्णा तांबे, राहुल बंडगर, भाई राजेंद्र देशमुख, पट्टे बापूराव बंडगर, जयवंत बंडगर, बंडगरवाडी ग्रामस्थ, युवक वर्ग, वृक्षप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार अण्णासाहेब पाटील यांनी मानले.